शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्ष रुपवते यांच्यात काट्याची लढत होईल असं चित्र असताना ओबीसी बहुजन पार्टी आणि जनहित लोकशाही पार्टी पुरस्कृत उमेदवार अशोक रामचंद्र अल्लाट यांनी शिर्डीतील हॉटेल शांतिकमल येथे ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश यांना शेंडगे ओबीसी नेते टीपी मुंडे ओबीसी नेते रामराव महाराज भाटेगावकर विमुक्त भटके नेते मच्छिंद्र भोसले या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मोठ्या संख्येनं आलेल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विजयी संकल्प मेळावा घेत आपले शक्ती प्रदर्शन केलं व प्रस्थापित धनदांडक्या नेत्यांनी आजवर ओबीसी समाज बहुजन आणि मागासवर्गीय समाज यांचा सत्तेसाठी फक्त वापर करून घेतल्याचं सांगत शिर्डी मतदारसंघात अशोक रामचंद्र अल्हाट यांना उमेदवारी देत प्रस्थापितांपुढे मोठे आव्हान उभे केले असल्याचं ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगितलं यापुढील काळात आमच्या ओबीसी बहुजन समाजातील बांधवांना उमेदवारीसाठी कोणापुढे हात पसरण्याची गरज नसून आम्ही हवी त्याला उमेदवारी देऊ आणि आगामी विधानसभा निवडणुकीत थेट दोनशे उमेदवार उभे करून आमदार आमचा मंत्री आमचा आणि मुख्यमंत्री सुद्धा आमचाच असा अजेंडा घेऊन यापुढील काळात मार्गक्रमण करत प्रस्थापिकांना मतपेटीच्या माध्यमातून धडा शिकवणार असल्याचा इशारा दिला शिर्डी लोकसभेच्या निवडणुकीसाठी ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने एक सामाजिक न्यायाच्या तळवेतला एक योद्धा अशोक रामचंद्र आल्हाद या हे आमचे उमेदवार असून या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही आता सध्या दोन प्रस्थापित पक्षाचे उमेदवार उभे आहेत एक तर वाकचोरे आहेत त्याबरोबर दुसरे आहेत ते लोखंडे हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते यापूर्वी या मतदारसंघामध्ये या नात्या पक्षातनं ना खासदार होऊन गेलेले आहेत लोखंड जवळपास दहा वर्ष या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी होते परंतु त्या शिर्डी लोकसभेचा दौरा मी केला आणि त्यावेळी असंच लक्षात आलं की या दोन्ही उमेदवारांच्या विषयी प्रचंड नाराजी जी आहे ती या या जनतेमध्ये आहे या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आहे कारण यांनी खासदारकी फक्त भूषवली पण या ठिकाणी विकासाच्या बाबतीत माझं बोंब सगळी आहे खाली काही सुद्धा काम झालेलं नाहीये फक्त आणि दिल्ली जाऊन बसायचं किंवा मुंबई जाऊन बसायचं काही कार्यक्रम त्या ठिकाणी झालेला नाहीये या ठिकाणी मागासवर्गीय जनता अतिशय त्रास झालेली आहे या ठिकाणी ओबीसी मोठ्या संख्येने जवळ बारा लाख ओबीसी या ठिकाणी आहे त्यांच्यासाठी सुद्धा काहीच काम केलेलं नाहीये याचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे आरक्षणाचा प्रश्न ओबीसीचा असेल धनगर समाज असतील किंवा अनेक मागासवर्गीयाचे हा शेड्यूल हा एस सी राखीव मधार संघ आहे निवडून का दिलं जातं तर ह्यांनी या मागासवर्गीयांचे प्रश्न पार्लमेंटमध्ये लावून धरले पाहिजेत म्हणून यांना त्या ठिकाणी राखीव जागा आहेत पण हे जातात आणि तिथं काही सुद्धा का एक एकही मागासवर्गीयाचा प्रश्न गेल्या पंधरा वर्षामध्ये या दोन्ही आमदारांनी सोडवलेला नाही आहे त्यांनी किती या पार्लमेंटमध्ये किती प्रश्न मागासवर्गीय मांडले त्याचा लेखाजोखा त्यांनी या मतदारसंघाने जनतेला द्यावा आणि विनाकारण या ठिकाणी कुठे राखीव आहे म्हणून या ठिकाणी यायचं निवडून जायचं आणि जनतेला व्यतीत धरायचं हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम आता थांबला गेला पाहिजे या ठिकाणी आम्ही ओबीसीच्या जो आरक्षणाचा जो लढा आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात उभा केला ओबीसीच्या आरक्षणावरती एक मोठं गंडांतर त्या ठिकाणी आलं या ठिकाणी आरक्षणावरती डाका घालण्यात दा आला त्यातून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे महालगाव मिळावे सुरू झाले भुजबळ साहेबांना टार्गेट करण्यात आलं आमदारांची घरं जागण्यात आली त्या ठिकाणी ओबीसी कार्यकर्त्यांचे हॉटेल जागण्यात आले कार्यालय गाड्या फोडल्या इतक्या अत्याचार या ठिकाणी केला त्यात उद्विून जो आहे आम्ही ओबीसी महालगाव मिळावे आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक लाखा लाखाचे दोन दोन लाखाचे केलगार मिळावे घेतले आणि त्यातूनच ज्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाचा या भागाश्वरच्या आरक्षणाचा सत्यानाश केलेला आहे त्यांचा सत्यानाश करण्यासाठी आता आपल्याला राजकीय आघाडी करावं लागेल राजकारण उतरावं लागेल आणि म्हणून त्या उद्विगेतून जो आहे या ओबीसीचा एक पक्ष जो आहे तो पक्ष या ठिकाणी आम्ही सर्वांनी सगळ्या नेत्यांनी मिळून या ठिकाणी निर्माण केलेला आहे या ठिकाणी उचल्याकार भटके उमचे नेते लक्ष्मण गायकवाड जी या ठिकाणी आहेत या ठिकाणी आगरी कोळी समाजाचे आमचे नेते आहेत जे डी तांदेल साहेब या ठिकाणी आहेत त्याचप्रमाणं गोंधळी समाज नेते या ठिकाणी राजेंद्र वनावळचे जे आहेत हे सगळे सगळ्या नेत्यामध्ये म्हणून आम्ही हा पक्ष स्थापन केलेला आहे आणि इथून पुढची प्रत्येक लढाई जी आहे आता ही आरक्षणाची लढाई जी आहे ती आता मतपेटीतून आम्ही लढायला निर्णय केलेला आहे एकीकडे रस्त्याची लढाई दुसरीकडे राजकीय लढाई तिसरीकडे न्यायालयीन लढाई अशा तिन्ही लढाया ज्या आहेत आम्ही लढण्याचा निर्णय केलेला आहे त्या निर्धारातूनच हा पक्ष स्थापना केले आहे सोळा उमेदवार या पक्षाच्या वतीनं या निवडणुकीमध्ये आम्ही उभा केलेल्या आहेत त्यातलाच एक उमेदवार म्हणजे आमचे अशोक गाव जी आहेत त्यांना आम्ही उमेदवार दिलेले आहे ते मातंग समाज नेते आहेत चळवळीतला गेले चाळीस वर्ष सामाजिक न्यायाच्या चळवळीमध्ये त्या ठिकाणी अनेक अनेक लढे अनेक आंदोलन त्यांनी केलेले आहेत म्हणून आम्ही यावेळी त्यांना पहिल्यांदा त्यावेळी मातंग समाजा उमेदवार जो आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलेले आहे आणि त्यामुळे या समाजाला सुद्धा न्याय मिळायला पाहिजे जवळपास मागासवर्गीय जे वीस टक्के लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये जवळपास सात टक्के लोकसंख्या जी आहे ती महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाची आहेत या समाजाच्या अनेक समस्या आहेत अनेक मागण्या आहेत पण त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणाकडे वेळ नाहीये आणि म्हणून आम्ही ओबीसी समाज जो आहे या ठिकाणचा या या मतदारसंघात धनगर समाज असेल ओबीसी असेल प्रचंड मोठी संख्या आहे आणि हे सगळे जे आहे ओबीसी आहे अशोक अल्हानाच्या मागे उभा राहिले तर मात्र अशोक अल्लाद या ठिकाणी पहिल्यांदा मातंग समाजाचा खासदार म्हणून त्या ठिकाणी मध्ये जाऊ शकेल त्यांच्या प्रचारासाठी आज आम्ही आज दौरा या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघात आम्ही आयोजित केलेला आहे आणि माझ्या मते या दोन्ही दोन्ही जे उमेदवार जे आहेत त्या दोन्ही उमेदवारांसाठी प्रचंड मोठी नाराजी लाट आहे या ठिकाणी भाजपची लाट नाही आहे या ठिकाणी मोदीची लाट नाही आहे या ठिकाणी मोदीची गॅरंटी सुद्धा नाही आहे त्या ठिकाणी राम राम मंदिरची सुद्धा लाट नाही आहे या ठिकाणी एकच लाट फक्त आहे या मतदारसंघामध्ये पूर्व महाराष्ट्रामध्ये ती म्हणजे ओबीसी आणि मागासवर्गीयाची सुप्त लाट जे आहे प्रत्येकाच्या हृदयात लाट आहे की कुठल्याही परिस्थितीत तिनी माळी साळी साळी कुमार वडा धनगर यांची पूर्ण आमदार झाली पाहिजे यांची पूर्ण जिल्हा परिषद झाली पाहिजे यांची मुलं आमदार झाली पाहिजे हे मंत्री झाले पाहिजेत हे खासदार झाले गेले आणि म्हणूनच या पक्षाची आम्ही स्थापना केली आहे आमची वोट बँक सिक्स्टी पर्सेंट आहे त्यात मातंग समाज त्या ठिकाणी आला मागासवर्गीय आले ते जवळपास ऐंशी टक्क्याच्या आसपास जाते म्हणून आमची वोट बँक फुल भरलेली आहे आमची धनपटी कमी आहे आमच्याकडे पैसे नाहीत पण आम्हाला कोणी काही मिळू दिलं नाही आमचा हक्काचा वाटा सत्तेतला हे लाटलेला आहे आणि म्हणून आमच्या गरीब आहोत आम्ही आणि म्हणून मिळेल त्या साधनांविषयी आम्ही लढाई करत आहोत मिळेल त्या आम्ही ही लढाई आम्ही लढत आहोत हा हे लोकसभा जी आहे हे तर फक्त ट्वेलर आहे खरा पिक्चर तर आता विधानसभेमध्ये आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करून या राज्यसत्तेवरती हल्लाबोल केल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसत नाही कुठल्याही परिस्थितीत वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नाही चलेगा अपकी बार भी हमारा राज भी हमारा ओबीसी बहुजन पार्टी याची सत्ता जी आहे ती आल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसत नाही हा मदास राखीव आहे मागासवर्गीयांचा प्रश्न आहे ओबीसी आरक्षणाचे तीन तेरा वाढले काय केले या खासदारांनी दिवसा ढव्या डाका दरोडा घालण्यात आला रात्री बेराती पावणे तीन वाजता त्या ठिकाणी जीआर काढले यांनी तोंडात भ्र सुद्धा काढला नाही या खासदारांनी आम्ही कशाला मत द्यायची कशासाठी द्यायची कुणासाठी द्यायची त्यांचे गल्ले भरण्यासाठी आम्ही द्यायची का आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत यावेळी ओबीसी असेल मागासवर्गीय असेल या ठिकाणी मागासवर्गीय मुस्लिम ओबीसी आहे ते या प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना आता मत देणार नाही आता मत पण आमचं मतपेटी आमची नेता आमचा आमचाच उमेदवार आमचाच आमदार आमचाच खासदार आमचाच मंत्री आणि आमचंच राज्य ओबीसीचा मुख्यमंत्री या ठिकाणी दादा राहणार नाही ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार ही संकल्पना घेऊन आम्ही आता पुढची निवडणूक जी आहे ती आम्ही का लढणार आहोत हे पहा ह्या उलटसोड चर्चा ह्याला है, आम्ही भीक घालत नाही आमचा प्रश्न काय आमच्या आरक्षणाचा तीन तेरा ते दिवसा ढगा वाढलेले आहेत सत्तावन्न लाख कुंब्यांची नोंदी नोंदी त्या ठिकाणी करा म्हणून आदेश या सरकारने काढले त्या ठिकाणी आता सगळ्या सोयेचा आता सहा तारखेपासून पुन्हा सुरू करत आहेत सगळे सोबत म्हणजे कोण सगळे स्वर्ग म्हणजे सगळे एका लग्नाच्या मांडवात हो जेवढे जेवढे जमले सगळे सगळे हो सोबत असतात एक दाखला कोण बेजला की अख्खा सगळेश्वर म्हणजे एक लोकांना त्या ठिकाणी दाखले देण्यात यावे अशा प्रकारची मागणी जी आहे ती पूर्णपणे दुसऱ्या ओबीसी विरोधात नाही आहे तर ती मागासवर्गीय सुद्धा विरोध आहेत ते मातकाच्या विरोध आहेत ते बौद्धांच्या विरोधात जमाकारांच्या विरोधात सगळ्या मागास विरोधात तो निर्णय आहे आणि त्यामुळे सगळे मागासवर्गीय जे आहेत या निर्णयाच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये पेट्रोल उत्तरशा राहणार नाही आता पुढची निर्णय विधानसभा जी आहे ती याच मुद्द्यावरती त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळे एकीकडं प्रस्थापित प्रस्थापित उमेदवार धन दांडगे जात दांडगे जे उमेदवार ते असणार आहेत आणि दुसरीकडे ओबीसी किसा रिकाम आहे पण मतपेटी भरलेली असणार असे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी आम्ही उभा करणार दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे आहेत ते आम्ही विधानसभेत आम्ही लढू आम्हाला एकशे साठ प्रस्थापित पाडायचे आहेत कारण त्यांनी आम्हाला आव्हान दिलं होते की आम्ही भुजबळ न पाडणार म्हणून त्याच आम्ही सांगितलं तुम्ही एक भुजबळ पाडाल आम्ही एकशे साठ प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही आते आता नुसते पाडणार नाही तर त्या ठिकाणी आमचे निवडून तुला आणणार आहे कारण आता आपला तिकीट तिकीट कुणी तिकीट देता का हो कुणी तिकीट देता का कुणी ओबीसीला कोणी तिकीट देत नाही आहे कारण प्रस्तावित सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा हेच हेच उमेदवार आणि विरोधी पक्षाकडून हेच उमेदवार असतात ओबीसीला कुणी तिकीट देत नव्हतं म्हणून आम्ही आता आम्ही आता पक्षच काढलेला आहे त्यामुळे तिकीटाची फॅक्टरी आमच्याकडे आहे त्यामुळे आता तिकीटासाठी बहुजनांच्या पोरांना ह्यांच्या दारात दारा खेटे घालायची आवश्यकता नाही आहे ज्याला पाहिजे त्याला तिकीट द्यावी त्या तिकीट आम्ही देऊ आणि आमची हे आमचं उद्दिष्ट आहे की आता ही सत्ता जी आहे पंचाहत्तर सत्ता हेनी भोगलेली आहे आमचा सत्तेचा दाखलेला आहे ह्या प्रस्ताव आहे आता आम्ही ते होऊ देणार नाही आमच्या मुलाबाळांचं जे भविष्य जे आहे आमच्या त्यांचा सत्तेतला वाटा आहे तो त्यांना देऊनच आम्ही शांत बसणार आहे ही लढाई आता मरणाची लढाई असेल आम्ही वाटेल झालं तर ही लढाई आम्ही लढणारच आणि ही लढाई ओबीसी आणि महाराष्ट्र जिंकणारच एकशे सात आम्ही टार्गेट केलेला आहे कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आणि मागासवर्गीयाचे म्हणून एकशे साठ आमदार आणायचा आमचा निर्धार आहे आणि ते आमचे मतदारसंघ सुद्धा आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत त्या ठिकाणी आमचे उमेदवार सुद्धा आमचे आयडेंटिफाय होत आहेत सगळे त्यामुळे हे एकशे साठ झाले कारण बहुमताला एकशे से शेहेचाळीस से पाहिजेत आम्ही एकशे साठ तामिटे ठेवलेला आहे त्यामुळे एकशे साठ आम्ही आणणारच कारण आता तुम्ही बघितलं हे जे प्रस्तावित पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठा ताकदवार पक्ष होता त्याचे आता दोन तुकडे झालेले आहेत फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये दोन उभी फूट पडलेली आहे शिवसेनेसारखा पक्ष तो पण मलाढ्य पक्ष होता तो त्याच्यामध्ये स्वतः उभी फूट पडलेली आहे आणि त्यानंतर दुसरा पक्ष काँग्रेस आहे काँग्रेसकडे तर आता नेताच तर उरलेला नाहीये नेतृत्वहीन असा पक्ष जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष आहे त्याचप्रमाणे भाजप जे आहे भाजप आता यावेळी आपण बघितलं आपल्याला गृह आपल्याला माहीत असेल की भाजप इतकी प्रभावाच्या मानसिकतेत यापूर्वी कधीच नव्हती कारण कसलीही लाट त्या ठिकाणी निमाणाऱ्या करता आली नाही आणि त्यामुळं जे राहुल गांधी म्हणतात की दीडशेच्या वरती भाजप जाणार नाही हे आता दुजरा या ठिकाणी अनेक वर्धा महाराष्ट्रात दौरा केलेला आहे त्या ठिकाणी आता भाजप पराभवाच्या मानसिक गेलेला आहे जरागिरी सुद्धा फतवा काढलेला आहे की कुठल्याही वर्षी भाजपच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही त्यामुळे सुद्धा अडचणीत आलेलं आहे भाजप सुद्धा यावेळी पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे ह्या बाकी सगळ्या पक्षांची ही अवस्था आहे एक मोठी पोकळी या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी भरून काढायचं काम ओबीसी बहुजन पार्टी जी आहे ती त्या ठिकाणी करणार आहे आणि आतापर्यंत आमचे लोक जे कोणाकोणाच्या पक्षात आहेत ते सगळे आता आम्ही आमच्या या एका वन स्ट्रीम मध्ये आम्ही हे करू आणि सत्तेपर्यंत जो आहे आम्ही या ठिकाणी नक्कीच पोहोचू वंचित बहुजन आघाडी हा आता वंचितांचा पक्ष झाला असं मला तर वाटत नाहीये कारण माझ्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मला पाठिंबा दिला होता त्या ठिकाणी अचानक एक धनधाणी हे पाटील त्यांना जाऊन भेटले एका तासात त्यांनी माझा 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 पाठिंबा काढून घेतला एका तासात पाठिंबा देऊन टाकला त्या ठिकाणी सामने स्वतः आले आणि स्वतः हे केलं मी त्याला प्रश्न विचारला की बाबा रे चार वेळा मुख्यमंत्री असलेली पवार साहेबांची मुलगी ही वंचित कशी काय चार वेळा मुख्यमंत्री असलेला वसंतदादा पाटाचा नातू हा वंचित कसा काय काय या ह्याचा ह्याचं उत्तर सगळी मागास जनता मागते आहे त्याचं उत्तर वंचितचा कुठलाही नेता जो आहे त्याचं उत्तर द्यायला तयार नाही आहे त्यामुळे हा वंचित पक्ष जो आहे आता कुणाचा आहे हे पण आता कळायला मार्ग नाही आम्ही तर मोठ्या मेहे एकत्रितपणे आम्ही महायोगा मार्ग केले प्रकाश आंबेडकर आपले स्टेजवरती होते एकत्रितपणे आम्ही भूमिका घेतली की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणवाद्याने हो आता आरक्षणवाद्याने मतदान करायचं कुठल्याही परिस्थिती प्रस्तापेनं मतदान करायचं नाही हे आम्ही केलं त्यानंतर आमची युती व्हायला चाललं पण प्रकाश आंबेडकर हे दरंगेच्या भेटीला गेले आणि दरांगेशी युती करतो म्हणून त्यांनी सांगितलं त्यामुळं आम्ही त्यांच्याशी युती जी आहे आमचा त्याचा युती झाली नाही परंतु मी त्याला वैयक्तिक त्यांना पाठिंबा दिला होता त्यांनी मला वैयक्तिक पाठिंबा दिला होता मी माझ्या शब्दावरती शेवट पण ठामपणे राहिलो पण आंबेडकर मात्र त्यांच्या शब्दावर ठामपणे राहिले नाहीत आम्ही शब्द पळणारे माणसं आहेत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्या राजकारण करायचं आहे मागासवर्गीयाला ना सत्तेत न्यायचं आहे तर सगळ्या मागासवर्गीय नेत्यांनी एक दिलानं एक विचारानं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे तो या महाराष्ट्रामध्ये त्या विचाराने जर आपण चाललं तरच या जनतेला न्याय मिळेल नाही तर पुन्हा हे प्रस्थापित जे आहेत मागासवर्गीय मागासूर्ग मोडून चालल्याशिवाय राहणार नाही आम्ही हे होऊ देणार नाही आम्ही आंबेडकर साहेबांच्या विचाराचा आम्ही ठाम आहोत आम्ही पक्के आहोत आम्ही असाही कुणाला पाठिंबा प्रस्तावित धन घ्या ना आमचा ओबीसींचा पाठिंबा कदापि मिळणार नाही हे आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून आम्ही जाहीर महाराष्ट्राच्या संपूर्ण मागासून आम्ही पुढे आम्ही सांगतो दौरा केला महाराष्ट्रामध्ये सगळे भाजपचे उमेदवार म्हणत आहेत की मतं आम्हाला नको मोदीचा द्या म्हणून सांगतात मोदींना पंतप्रधान करायचं मोदींना पंतप्रधान करायचं आहे मोदीला एवढा एकमेव अजेंडा जो आहे तो फक्त चालू आहे आणि त्यामुळे खाली ग्राउंड रियालिटी काय आहे तर लोकांना विकास पाहिजे लोकांना मोदीच्या नावानं हे नको आहे लोकांना खाली काय पाहिजे खाली ग्राउंड रियालिटी काय आहे या ठिकाणी हा मतदारसंघ जिल्हा आहे गेल्या पंधरा वीस वर्षात काहीच विकास नाही आहे धन हा जिल्हा आहे या ठिकाणी ही ही जी जनता जी आहे जनता टाहो पडून वाढ बघत आहे कोणतरी चांगला एखादा नेता येईल आणि आमच्यासाठी काहीतरी करेल पण या ठिकाणी भ्रमनिवास झालेला आहे आणि म्हणून आम्ही अशोक अल्हाड सारखे आम्ही या ठिकाणी उमेदवार जे आहेत त्यांना आम्ही मुदत दिलेली आहे आणि नक्कीच हे ओबीसी आणि बहुजनांच्या मतावरती अशोक अलर्जी मोठ्या प्रचंड मध्ये निवडून येतील आणि त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये या मतदारसंघाचे प्रश्न जे आहेत ते मांडल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न असेल बेरोजगारांचे प्रश्न असेल विद्यार्थ्यांचे प्रश्न असेल त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असेल त्या शेतीचे प्रश्न असतील त्या शेतकऱ्यांचे हे सगळे प्रश्न जे आहेत घेऊन आमचे अलर्ट जे आहेत ते पार्लमेंटमध्ये लढा देऊन या शेतकऱ्यांना इथल्या जनतेला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही